काझड शिंदेवाडी मैदानाचा सेमी क्रमांक एक सुटला आणि या सेमी क्रमांक एकमध्ये सुंदर बॉस आणि कड. मित्रांनो, हे समीकरण खूप आधीच आहे. भरपूर वेळेला सुंदर बॉसची गाडी कडेने लागली आणि आज पुन्हा एकदा मित्रांनो गाडी बॉसची कडेने लागली होती, परंतु अखंड महाराष्ट्राच्या मनावरती राज्य का करतो सुंदर बॉस ते आज त्यांनी दाखवून दिलं. सुभाष तात्या मांगडे यांचा काल सुंदर बॉस आज कडेने मित्रांनो या काझड शिंदेवाडी मैदानामध्ये पहिल्या सेमीमध्ये तास क्रमांक एकवरती गाडी लागली होती, सेमी पास केला. खूप खूप अभिनंदन. सोबत जो पायरा होता तो सुद्धा जबरदस्त होता, तो सुद्धा जबरदस्त पाळला, त्याचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि गाडीवरचे ड्रायव्हर मला वाटतं सचिन सचिन मामा होते, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. सेमी चारसुद्धा टॉप आहे. या सेमी चारमध्ये सर्जा विरुद्ध चिक्या अशी एक टॉपची लढत आपल्याला बघायला भेटणार. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि सेमी चार सर्जा विरुद्ध चिक्या एक मैत्रीपूर्ण लढत नक्की बघा. धन्यवाद.